गोरगरीब शेतकरी, कष्टकरी युवकांचे अश्रू पुसणाऱ्या कवी आणि शाहिराला देशातील ब्राह्मणी आणि भांडवली शक्तींनी खोट्या गुन्ह्यात अडकवून यातना देण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र यापुढेही आपण आपला प्रबोधनाचा जलसा कायम ठेवणार असल्याचा निर्धार शाहीर सचिन माळी यांनी परभणीत व्यक्त केला आहे. परभणीत शाहिरी जलशासाठी आलेले शीतल साठे आणि सचिन माळी यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आपल्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडली. विद्यार्थी असताना कविता शाहिरीच्या माध्यमातून शोषित वर्गाचे प्रबोधन करीत असताना विनाकारण खोट्या गुन्ह्यात अडकवून प्रबोधनाच्या या कार्याला संपवण्याचा घाट घातला गेला. मात्र आम्ही आमचे कार्य कायम सुरू ठेवू असा निर्धार यावेळी सचिन माळी यांनी बोलून दाखवला.
जेलमध्ये असताना म्हणजे अनुभव असा आला की एका कवीला, एका शाहिराला जो गरिबांचे, दलितांचे, शेतकऱ्यांचे अश्रू पुसत होता, अशा शाहिराला जेलमध्ये डांबल्यानंतर काय अनुभव येणार? एक यातना देण्याचा हा सगळा प्रकार होता. पण मी अभ्यास करत असल्यामुळे मला हे लक्षात आलं की या देशातली जी काही ब्राह्मणी आणि भांडवली जी शक्ती आहे, ह्या शक्तींनी षडयंत्रपूर्वक आम्हाला खोट्या गुन्ह्यामध्ये गोवलेलं होतं आणि आमचा छळ करून, अनन्य असा छळ करून आम्हाला ह्या प्रबोधनाच्या कार्यापासून परावृत्त करण्याचा हा डाव होता. पुढची वाटचाल हीच आहे की भारतीय संविधानाच्या चौकटीत राहून अहिंसक पद्धतीनं आणि लोकशाही पद्धतीनं भारतीय जनतेला, ह्या देशातल्या शोषित शोषित पीडित जनतेला प्रबोधित करणं आणि ह्या देशातली जातीव्यवस्था नष्ट व्हावी, ह्या देशातली स्त्री पुरुष समता प्रस्थापित व्हावी आणि भारतीय संविधानाच्या प्रियंबलमध्ये जे काही स्वप्न दिलेलं आहे, तो जो सरनामा आहे तो सरनामा सत्यात उतरावा, ह्यासाठी मी माझी लेखणी, माझी डफली, माझी शायरी, माझा आवाज मी जनतेला समर्पित करणार आहे.
नाही, त्यांचे आरोप आहेत की यू ए पी ए नावाचा जो हे आहे अनलॉफुल ॲक्टिव्हिटी, तर ते अनलॉफुल ॲक्टिव्हिटीमध्ये नक्षलवाद्यांना मदत करणे, नक्षलवाद्यांशी संबंध असणे, अशा पद्धतीचे आरोप आहेत ते, की ज्याचा आणि आमचा कधी काही संबंध आलेला नाही.
प्रसार.
म्हणजे नक्षलवादाचा प्रसार करणे, गडचिरोली, गोंदिया वगैरे अशा भागांमध्ये जाणे, तर हे आमच्याकडून कधी झालेलंच नाही, हे आरोप आहेत.
या पत्रकार परिषदेला आयोजित आयोजक अमरदीप रोडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. Ganesh Chopde, Parbhani live dot com.